कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
आज दुपारी एक ते दोनच्या दरम्यान राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ज्या ज्या गावांमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरी करणार आहे त्या उत्सव समितीच्या आयोजकांची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. सदर बैठकीत माननीय पोलीस उपअधीक्षक श्री बसवराज शिवपूजे साहेब यांनी सर्व आयोजकांना शिवजयंतीची उत्साहात, आनंदात तसेच शासकीय नियमात साजरी करण्याबाबत आवाहन केले व या या सर्व आयोजकांनी दुजोरा दिला. जास्तीत जास्त आयोजक हे पारंपरिक वाद्यांचा वापर करणार असून ध्वनी प्रदूषणाची जी काही मर्यादा आहे ती पाळणार असल्याची त्यांनी ग्वाही दिली. सर्व तालुक्यातील नागरिकांना होऊ घातलेल्या शिवजयंती उत्सवासाठी शुभेच्छा.
सोमवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी स संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. या कार्यक्रमांच्या नियोजनासाठी राहुरी पोलीस स्टेशन येथे आज बैठक आयोजित करण्यात आली होती. राहुरी तालुक्यातील विविध गावांमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे राहुरी शहरामध्ये मराठा बहुउद्देशीय संस्था संचलित जिजाऊंच्या लेकी शिवजयंती उत्सव समिती राहुरी तालुका यांच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सायंकाळी चार वाजता लहान बाल गोप गोपालांचे त्या ठिकाणी सांस्कृतिक विविध कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. तसेच पाच वाजता त्या ठिकाणी राहुरी शहरामधनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचं त्या ठिकाणी पूजन करून मिरवणूक केली जाणार आहे. या मिरवणुकीमध्ये महिलांचं सांस्कृतिक पद्धतीने टाळपथक व लेझिम पथकाचा देखील सहभाग त्या ठिकाणी नोंदवला जाणार आहे. पारंपरिक स शिव छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कशी साजरी केली जावी याचा एक लेखाजोखा या ठिकाणी महिला वर्गाकडनं मांडण्याचा एक प्रयत्न त्या ठिकाणी केला जात आहे. या शिवजयंतीमध्ये तालुक्यातील तमाम शिवप्रेमींनी, शंभूप्रेमींनी सहभाग नोंदवावा असं मी शिवजयंती उत्सव समिती राहुरी तालुका यांच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास.
म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.